श्रोते हो नमस्कार. आजच्या अर्थविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, आज आपण चर्चा करणार आहोत भारतीय सण आणि त्यामुळे अर्थव्यवस्थेला मिळणाऱ्या गतीबद्दल. श्रोते हो, भारतीय सण आणि देशाची अर्थव्यवस्था यांचं एक अतूट नातं आहे. भारतीय आणि सणांचं नातं जेवढं जवळचं आहे तेवढंच ते भावनिकही आहे. अशा या सणांच्या यंदाच्या हंगामाचा बार यापूर्वीच उडाला आहे. म्हणजे ऑगस्टच्या रक्षाबंधनापासून सुरू झालेला भारतीय सणांचा मोसम दीड महिन्यानं येणाऱ्या दिवाळीपर्यंत एका उंचीला गेलेला असेल. देशातील सण समारंभाच्या अशा रेलचेलीमुळे अर्थव्यवस्थेची गती वाढण्यास हातभार लागतच असतो. उत्पन्न, खर्च, उत्पन्न हे वर्तुळ पूर्ण करण्यात रोजगार वाढीलाही बळ मिळतं. श्रोते हो, सण हे अर्थव्यवस्थेतील एक भरीव योगदान देणारं क्षेत्र आहे. सण हे केवळ व्यक्तीचा आनंदच द्विगुणित करत नाहीत, तर पुढील काही कालावधीसाठी उत्साह इंधन म्हणून कार्य करतात. या दरम्यान रोजगारात तर वाढ होतेच, शिवाय अर्थव्यवस्थेला देखील हातभार लागतो. याबाबत अर्थविश्लेषक यमाजी मालकर म्हणतात,
भारतीय अर्थव्यवस्थेचा विचार करता सणांच्या निमित्ताने होणारी आर्थिक उलाढाल हा फार त्या अर्थव्यवस्थेचा फार मोठा वाटा आहे हे नमूद केलं पाहिजे. याचं कारण भारतीय समाज हा बचत करणारा समाज म्हणून जरी ओळखला जात असला तरी त्याचं जे कन्झम्पशन आहे, हे कन्झम्पशन तो जो ग्राहक होतो तो साधारण सणवारांच्या निमित्ताने तो मोठ्या प्रमाणावर होतो आणि त्या दृष्टीने त्याला अतिशय महत्त्व आहे. आपल्या देशामध्ये तब्बल एक्कावन्न सण साजरे केले जातात, प्रमुख सण. त्यातले तर सतरा राष्ट्रीय सण आहेत. त्याच्यामध्ये दिवाळी, ईद उल फित्र, ख्रिसमस, दुर्गापूजा, दसरा, जगन्नाथाची यात्रा, कुंभमेळ्यासारख्या घटना, शीख धर्मियांच्या गुरुद्वारामध्ये होणारे मेळावे, हे सगळं लक्षात घेता भारतामध्ये सर्व प्रकारच्या जाती धर्मामध्ये सण फार मोठ्या प्रमाणावर साजरे केले जातात. या सणावारांच्या काळामध्ये होणाऱ्या उलाढालीचा अभ्यास अनेक व्यापारी संस्थांनी आतापर्यंत केलेला आहे आणि त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की ह्या सणांच्या काळामध्ये अर्थव्यवस्थेतली उलाढाल अनेक पटीने वाढते. एक अभ्यास असं सांगतो की गणेश चतुर्थीच्या गणेश उत्सवाच्या काळामध्ये MAHARASHTRA, तेलंगण आणि हैदराबादला वीस हजार कोटी रुपयांची उलाढाल होते आणि त्यामध्ये वीस हजार कुटुंबांना या माध्यमातून रोजगार मिळतो. दुर्गापूजेच्या काळात तर चाळीस हजार कोटी रुपयांची उलाढाल होते आणि या प्रकारच्या उत्सवांचं संयोजन करण्यासाठी, समन्वय साधण्यासाठी जगभरातील कंपन्या या इव्हेंट मॅनेजमेंटचं काम करण्यासाठी प्रयत्न करत असतात. रक्षाबंधनाच्या काळामध्ये चारशे कोटी रुपयांची उलाढाल होते आणि त्या माध्यमातून चार हजार कुटुंबांना रोजगार मिळतो. कुंभमेळा आपल्याकडे अनेक वर्षांनी जरी येत असला तरी त्या काळामध्ये जी उलाढाल झाली गेल्या वर्षी ती पाहता आपण या सण उत्सवांचं महत्त्व आर्थिक उलाढालीच्या बाबतीमध्ये अजिबात दुर्लक्षित ठेवू शकत नाही. हा जो कुंभमेळा होऊन गेला त्या कुंभमेळ्यामध्ये या मेळ्याला दररोज सरासरी तेरा लाख भाविक येत होते. वीस हजार चौरस किलोमीटर परिसरामध्ये म्हणजे जवळपास इस्रायलच्या आकारा इतका मोठा परिसर त्याने व्यापला होता. तीस हजार टन धान्य त्या ठिकाणी लागलं. चाळीस हजार स्वच्छतागृहांची बांधणी त्या काळामध्ये केली आणि तीस हजार पोलीस या मेळ्याची सुरक्षा व्यवस्था पाहत होते. ही आकडेवारी असं सांगते की इतक्या मोठ्या प्रमाणावर रोजगार, आणि रोजगार म्हटलं की त्या माध्यमातनं जो पैसा बाजारामध्ये येतो तो पैसा बाजारामध्ये वापरला जातो आणि त्यातनं अर्थव्यवस्थेला बळकटी मिळते. या सणावारांचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे जी शरीरकष्टाची कामं आहेत, साधारण कमी कौशल्याची कामं मानली जातात, त्यांनाही या काळामध्ये फार मोठ्या प्रमाणावर रोजगार मिळतो. म्हणजे ज्याला आपण असंघटित कामगार म्हणतो, असंघटित कामं म्हणतो, त्या असंघटित कामगारांनाही या काळामध्ये फार मोठ्या प्रमाणावर रोजगार मिळतो आणि त्यांच्या हातामध्ये त्या निमित्ताने पैसा येतो. ई कॉमर्स कंपन्या ह्या सणांवर खास लक्ष ठेवून असतात. दिवाळी, दसरा, गणेशोत्सव, पाडवा या काळामध्ये एक दोन तीन वर्षापूर्वीचं एक उदाहरण आहे की एका ई कॉमर्स कंपनीने तर केवळ दहा तासांमध्ये सहाशे कोटी रुपयांची विक्री त्यावेळच्या दिवाळीमध्ये केल्याचा विक्रम आपल्याकडे झालेला आहे. याचा अर्थ त्याचा व्हॉल्यूम लक्षात घेता, त्याचं प्रमाण लक्षात घेता आपल्याला त्याचं महत्त्व एक लगेच लक्षात येतं. आता या सणवारांमध्ये काय काय गोष्टींना मागणी असते बघा. अन्नपदार्थ मोठ्या प्रमाणावर या सणवारांमध्ये केले जातात. म्हणजे याचा अर्थ किराणा माल, किराणा मालाची जी दुकानं असतात त्या काळामध्ये त्यांची विक्री जास्त होते. कपडे हे आपल्याकडे सणवारांनाच घेतली जातात. आता काही मध्यमवर्ग आणि उच्च मध्यम वर्गामध्ये जरी वर्षभर कपडे घेतात असले तरी एक सर्वसामान्य जो मोठा वर्ग आपल्याकडे आहे, निम्न मध्यम वर्ग म्हणता येईल, तो वर्ग हा सणांच्या माध्यमातून, सणांच्या निमित्ताने कपड्यांची खरेदी करतो. दुर्गापूजा, गणेशोत्सव किंवा ईद या निमित्ताने सजावटीचं साहित्य फार मोठ्या प्रमाणावर त्याची विक्री होते. मोटारींची, दुचाकींची खरेदी सणवारांच्या निमित्तानेच जास्त होताना आपल्याला दिसते. घरांना रंग लावणं, कार्यालय नवीन करणं, तिथे फर्निचर घेणं, तिथे मंडप उभा करणं, या माध्यमातूनही याच काळामध्ये म्हणजे सणवारांच्या काळामध्ये ज्या गोष्टी केल्या जातात. आणि हे तर आपल्याला कल्पना आहे की घरामध्ये काही नवीन गोष्ट घ्यायची असेल, T V, phone, fridge, washing machine या सगळी इन्स्ट्रुमेंट, वस्तू या सणांच्या निमित्ताने अतिशय आनंदाने या घरात येताना दिसतात. अगदी पादत्राणांची खरेदीसुद्धा सणांच्या निमित्ताने आपल्या समाजामध्ये घेतले जातात. दिवाळीमध्ये फटाके, रक्षाबंधनानिमित्त राखी, गणेशोत्सवात सजावट साहित्य हे किती मोठ्या प्रमाणावर त्याची खरेदी विक्री होते याचं प्रत्यंतर एक गणेशोत्सवापूर्वी एक दहा दिवस तुम्ही जर बाजारपेठेमध्ये फेरफटका मारला तर त्याची आपल्याला कल्पना आल्याशिवाय राहत नाही.
श्रोते हो, बुधवारच्या श्री गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन झालं. MUMBAI चा गणेशोत्सव हा केवळ सांस्कृतिक नव्हे तर आर्थिकदृष्ट्याही महत्त्वाचा असा सोहळा आहे. दरवर्षी पंचवीस हजारांहून अधिक सार्वजनिक गणेश मंडळं आणि तीन लाखांहून अधिक घरगुती गणपती या दरम्यान बसवले जातात. अनेक गणेश मंडळं आता विशेष उत्सव विमा योजना घेतात. यामध्ये मंडप, सजावट, मूर्ती, स्वयंसेवक यांचं संरक्षण तसंच सार्वजनिक जबाबदारीचा समावेश असतो. विमा कंपन्या अल्पकालीन आणि उत्सवासाठी खास अशा योजना सादर करतात. एकूणच उत्सवामुळे अर्थव्यवस्थेला अधिक चालना मिळते. याबाबत अर्थसल्लागार सुयोग काळे नमूद करतात.
भारत हा विविधतेने नटलेला सणांचा देश आहे. वर्षभर संपूर्ण देशात विविध सण साजरे केले जातात. गणेश चतुर्थी, नवरात्र, दसरा तसेच दिवाळी असे अनेक सण या दोन ते तीन महिन्यात साजरे करण्यात येतील. त्यामुळेच हा काळ धार्मिक आणि सांस्कृतिक दृष्टीनेच नव्हे तर आर्थिक दृष्टीनेही अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या काळात संपूर्ण बाजारपेठा उत्साहात नांदतात. ग्राहक खर्चात मोठी वाढ होते, उत्पादन वाढते, रोजगार निर्मिती होते आणि शेवटी संपूर्ण अर्थव्यवस्थेला बळकटी मिळते. सणासुदीच्या काळात अर्थव्यवस्थेला चालना कशी मिळते याबाबतीत काही ठराविक मुद्दे आपण लक्षात घेऊयात. ग्राहक खर्चात वाढ. या काळात ग्राहक मोठ्या प्रमाणात खरेदी करतात. इलेक्ट्रॉनिक वस्तू, कपडे, सोनं चांदी, वाहने, घर सजावट, फटाके तसेच गृहोपयोगी वस्तू इत्यादी. शहरी भागाइतकाच ग्रामीण भागातही ग्राहक खर्च वाढतो, ज्यामुळे संपूर्ण बाजारपेठेत मागणी वाढते. आकडेवारीनुसार दोन हजार चोवीसमध्ये दिवाळी दरम्यान भारतातील एकूण रिटेल विक्री ही दीड लाख कोटीच्या वर गेली होती. उत्पादन व उद्योग क्षेत्राला चालना. वाढलेल्या मागणीमुळे कंपन्या आणि उद्योग सणपूर्व काळात उत्पादन वाढवतात. परिणामी कारखान्यांमध्ये काम वाढते, कामगारांची गरज वाढते आणि काही प्रमाणात रोजगार निर्मितीही होते. उत्पादन, पॅकेजिंग, वाहतूक या सर्व स्तरावर मागणी निर्माण होते. सेवा क्षेत्रात वाढ. मागणी आणि पुरवठा वाढल्यामुळे e commerce, logistic, delivery, transport तसेच सणासुदीच्या काळात आलेल्या सुट्ट्यामुळे हॉटेल्स, पर्यटन यासारख्या सेवा क्षेत्रांना मोठी चालना मिळते. याचाच फायदा घेण्यासाठी अनेक कंपन्या सेल आयोजित करून तसेच सवलत देऊन कोट्यावधींची उलाढाल करतात. एम एस एम ई आणि स्थानिक उत्पादकांना फायदा.
सणासुदीच्या काळात हस्तकला, लघुउद्योग, स्थानिक उत्पादन यांना चांगलीच मागणी असते. सणासुदीला सजावटीचे वस्तू, दिवे, कंदील, मिठाई, घरगुती साहित्य यासारख्या अनेक वस्तूंची स्थानिक बाजारपेठेतून मोठ्या प्रमाणात खरेदी केली जाते. आता या वरील सर्व मुद्द्याचा निष्कर्ष काढायचा झाल्यास भारताच्या संदर्भात सणासुदीचा काळ म्हणजे फक्त उत्सव नसून तर तो अर्थव्यवस्थेचे इंजिन बनतो. ग्राहक, उत्पादक, सेवा क्षेत्र, एम एस एम ई, सरकार सर्व घटक या काळात आर्थिकदृष्ट्या सक्रिय होतात. व्हेलॉसिटी ऑफ सर्क्युलेशन ऑफ मनीच्या सिद्धांतानुसार एक विशिष्ट कालावधीत एका चलनाच्या म्हणजे युनिटचा वस्तू आणि सेवांच्या खरेदीसाठी किती वेळा वापर केला जातो यानुसार आर्थिक क्रियाशीलता मोजली जाते. त्यामुळे सणासुदीच्या काळातील वाढलेल्या मागणीमुळे आर्थिक क्रियाशीलताही मोठ्या प्रमाणात दिसून येईल आणि त्याचा भारतीय अर्थव्यवस्थेला नक्कीच फायदा होईल अशी आशा करण्यात काहीच हरकत नाही.
श्रोतेहो, सणांची भूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भारतामध्ये विविध संस्कृती, धर्म आणि परंपरा यांचा समावेश आहे. भारतीय सणांचा हंगाम हा केवळ धार्मिक किंवा सांस्कृतिक कार्यक्रमांचा उत्सव नव्हे, तर ते देशाचा वैविध्यपूर्ण आचार विचार आणि हजारो वर्षांच्या जुन्या परंपरांचं एक मूर्त स्वरूप आहे. दिवाळी, नवरात्री आणि दसरा यासारख्या उत्सवांचा समावेश असलेल्या सणासुदीच्या हंगामात सामान्यतः ग्राहकांचा खर्च वाढतो आणि आर्थिक व्यवहार वाढतो. याबाबत यमाजी मालकर सांगतात.
एक वेगळा मुद्दा या निमित्ताने सांगितला पाहिजे की आपल्याकडे धार्मिक पर्यटनाला किंवा आध्यात्मिक पर्यटनाला फार महत्त्व आहे आणि हे आध्यात्मिक पर्यटनसुद्धा सणवाराच्या निमित्ताने केलं जातं. त्याचं अलीकडचं उदाहरण आपल्याला सांगता येईल की अयोध्येमध्ये ज्या प्रकारचं प्रचंड गर्दी झाली आणि त्याच्यामध्ये जगामध्ये एक विक्रम झाला मोठा, कोट्यावधी लोक, साठ कोटी लोक यांनी कुंभमेळ्याला भेट दिली आणि त्या ठिकाणी पर्यटनाच्या माध्यमातनं जो एक प्रचंड सरकारला कर मिळाला आणि तिथल्या सगळ्या नागरिकांना रोजगार मिळाला. याचा आणखी एक पैलू म्हणजे गेली काही वर्ष शिर्डीसारख्या ठिकाणी किंवा वाराणसीसारख्या ठिकाणी ज्या प्रकारच्या पायाभूत सुविधा होत आहेत तर तीसुद्धा आर्थिक विकासाला हातभार लावणारी गोष्ट आहे. आपल्या शिर्डीला अलीकडेच विमानतळ झालं, रेल्वे स्टेशन झालं आणि त्याचं फार मोठ्या प्रमाणावर वापरही सुरू झाला. याचा अर्थ ती गरजच होती. एवढंच नव्हे तर धार्मिक पर्यटनाचा वाटा एकूण पर्यटनामध्ये साठ टक्के आहे हे सांगितल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की त्याचं महत्त्व हे किती आहे आणि हे पर्यटन साधारण म्हणजे सणावारांच्या निमित्तानेच केलं जातं. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता मी म्हटलं तसं भारताची लोकसंख्या ही एकशे पंचेचाळीस कोटी आहे आणि ह्यामध्ये जी ग्राहकांची संख्या, ज्याला आपण ग्राहक शक्ती म्हणतो, ती कमी प्रमाणात आपल्याला एरवी पाहायला मिळते आणि ती वाढते ती सणावाराच्या निमित्ताने. विकसित देशामध्ये कन्झम्पशन जास्त असल्यामुळे त्यांचा एक त्या अर्थव्यवस्थेचा विकास झाला असं ज्यावेळी आपण म्हणतो त्यावेळी भारतातलं कन्झम्पशन हे सणावारांच्या निमित्ताने वाढत असेल तर आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये त्याचं स्थान किती आहे हे वेगळं सांगण्याची गरज पडत नाही. मी तर असं म्हणेन की या निमित्ताने जी खरेदी विक्री होते त्यातली साधारण चाळीस ते पन्नास टक्के खरेदी विक्री ही कुठल्या ना कुठल्या सणवारांच्या माध्यमातून होते हे अनेक संस्थांनी त्याचा अभ्यास केलेला आहे आणि ते आपल्या अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे. आणि पुढील काळामध्ये सुद्धा भारतीय समाजाची मानसिकता लक्षात घेता या निमित्ताने होणारी खरेदी विक्री ही वाढतच जाणार आहे, जी आपल्या अर्थव्यवस्थेला या पुढच्या काळामध्ये निश्चितपणे बळकटी देईल असं मला वाटतं.
श्रोते हो, असा हा सण समारंभ म्हणजे दसरा दिवाळी तोची आम्हा सण, सखे संतजन भेटतील, अमूप जोडिल्या सुखाची या राशी, पार या भाग्याशी नाही आता, असाच काहीसा आहे. श्रोते हो, भारतीय उत्सव उद्योग हे संस्कृती आणि व्यापाराची भरभराट करणारं एक क्षेत्रच आहे म्हणा ना. सण ही केवळ भारतातील एक सांस्कृतिक घटना नाही, तर राष्ट्राच्या अर्थव्यवस्थेतील तो एक अविभाज्य घटक आहे. ती एक अद्वितीय अशी परिसंस्था आहे. देशातील प्रत्येक क्षेत्राला ती स्पर्श करते. त्यामुळे भारताच्या सकल राष्ट्रीय उत्पादनात अर्थात जी डी पीत महत्त्वपूर्ण योगदान नोंदविलं जातं. अनेक सणांचे मूळ हे सांस्कृतिक परंपरा आणि वारसा आहे. उत्सव हे स्थानिक प्रथा, विधी आणि कला प्रकारांचे जतन आणि प्रदर्शन करण्याची संधी देतात. सण हे प्रत्येकाच्या आनंदाचे केवळ प्रसंग साजरे करत नाही, तर ते देशाच्या आर्थिक समृद्धीचे शक्तिशाली इंजिन आणि शाश्वत विकासासाठी एक उत्प्रेरक निमित्तही ठरतं. श्रोते हो, आपला अर्थविशेष हा साप्ताहिक कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. श्रोते हो, याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य त्रिशरण कांबळे, लेखन आणि समन्वय वीरेंद्र तळेगावकर आणि निवेदन कौस्तुभ पटाईत.